नगरमधून एक मोठी बातमी समोर येते. नगरमध्ये एसआरपीएफच्या केंद्राबाहेर राशपने मोठा राडा केलेला आहे. रोहित पवार यांच्या नेतृत्वामध्ये कुसडगावच्या एसआरपीएफ केंद्राबाहेर राशपचा राडा बघायला मिळतोय. रोहित पवारांना एसआरपीएफ केंद्रामध्ये जाण्यासाठी मज्जाव करण्यात आला. एसआरपीएफ केंद्राबाहेर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी स्वप्नील. स्वप्नील, काय घडलंय तिकडे?
तेजल, नक्कीच जामखेड तालुक्यामध्ये Kusadgaon येथील SRPF केंद्राचे उद्घाटन आजपासून झालेलं आहे. या केंद्राचा लोकार्पण सोहळा आज करण्यात येणार होता. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आणि राज्याचे गृहराज्यमंत्री अनिल देशमुख आणि माजी मंत्री अनिल परब यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा ठेवण्यात आला होता. मात्र पोलिसांनी या ठिकाणी जाण्यास मज्जाव केल्यामुळे आता रोहित पवार आणि त्यांचे कार्यकर्ते हे केंद्रात जाण्यास आग्रही आहेत. आणि आता रोहित पवार यांचं म्हणणं आहे की आम्ही केंद्रामध्ये जाणार आहे, तुम्ही जरी लाठीचार्ज केला तरीही आम्ही तुम्हाला एकही धक्का न लावता आम्ही केंद्रामध्ये जाऊच, असा त्यांनी ठाम निश्चय घेतलेला आहे. आता ते केंद्राच्या बाहेर आहेत आणि कार्यकर्ते आणि रोहित पवार आणि पोलीस यांच्यामध्ये जोरदार.
मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात रोहित पवार कार्यकर्ते घेऊन आत का जात होते?
रोहित पवार यांचं म्हणणं आहे की आम्हाला हे जे बांधलेलं आहे याची पाहणी करायची आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला परमिशन द्यावी. पण पोलिसांचं म्हणणं आहे की तुम्ही आज नका जाऊ, एक दोन दिवसांनी आम्ही तुम्हाला बोलवू, त्यावेळेस आम्ही तुम्हाला आतमध्ये सोडू. पण रोहित पवार त्यावरच अडलेले आहेत की आज तुम्ही आम्हाला का जाऊन देत नाहीये, त्यामुळे ही बाचाबाची जास्त प्रमाणात सुरू आहे.
जी, या संपूर्ण घटनेवर आपलं लक्ष असू द्यात. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर कुसडगावच्या एसआरपीएफ केंद्राबाहेर राशपचा मोठा राडा बघायला मिळालाय. मोठ्या मोठ्या संख्येने रोहित पवार त्यांच्या समर्थकांसह या एसआरपीएफ केंद्रात जाण्यासाठी हट्ट करत होते. दरम्यान पोलिसांनी रोहित पवारांना एसआरपीएफ केंद्रात जाण्यापासून मज्जाव केला आणि त्यानंतर राशपच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला.